यशोधन कम्प्युटर म्हणजे आपल्या भागातील MSCITचे अधिकृत प्रशिक्षण व परीक्षा केंद्र. आमची वैशिष्ट्ये: प्रशस्त computer lab, latest computer, WiFi सुविधा, मालक हेच प्रशिक्षक, महिलांसाठी वेगळी बॅच व स्वतंत्र महिला प्रशिक्षक. आमच्याकडे नवीन व जुने कम्प्युटर, लॅपटॉप सर्वात स्वस्त दरात मिळतील. आमचा पत्ता: राजेश कॉम्प्लेक्स, ST स्टँडच्या पाठीमागील इमारत, विटा. नमस्कार, आपण पाहत आहात कृष्णा काळचा Geo Marathi News. विटा परिसरातून महत्त्वाची बातमी समोर येते, पाहुयात सविस्तर. धुमस चित्रपटाचा मिनी टीजर नुकताच लॉन्च झालाय. या चित्रपटातून युवा नेते गोपीचंद पडळकर, उत्तमराव जानकर यांनी प्रमुख भूमिकेतून झलक दाखवली आहे. लॉन्च झालेल्या मिनी टीजरने सोशल मीडियात अक्षरशः धुमाकूळ घातलाय. 15 मार्चला रिलीज होणाऱ्या धुमस चित्रपटाची तारीख पुढे ढकलण्यात आली आहे. त्यामुळे साऊथ स्टाईलमध्ये असणाऱ्या या मराठी चित्रपटाबाबत प्रेक्षकांची उत्कंठा शिगेला पोहोचली आहे. धनगर समाजाचे युवा नेते गोपीचंद पडळकर आणि उत्तमराव जानकर यांनी निर्मित केलेल्या धुमस चित्रपटाचा मिनी टीजर नुकताच लॉन्च झाला आहे. हा टीजर लॉन्च होताच या टीजरने सोशल मीडियात अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. या चित्रपटाच्या माध्यमातून युवा नेते गोपीचंद पडळकर आणि उत्तमराव जानकर यांची नवी भूमिका समोर आली आहे. यापूर्वी रिलीज झालेल्या धुमस चित्रपटातील गाणी हिट झाल्यानंतर नुकत्याच लॉन्च झालेल्या या मिनी टीजरमुळे चित्रपटाबाबतची उत्कंठा शिगेला पोहोचली आहे. बघूया धुमस चित्रपटात युवा नेते गोपीचंद पडळकर यांनी दाखवलेली एक झलक. धुमस चित्रपटाचा मिनी टीजर लॉन्च झाला असला तरी काही तांत्रिक अडचणींमुळे चित्रपट रिलीज होण्याची तारीख काही दिवसांसाठी पुढे ढकलण्यात आली आहे. त्यामुळे साऊथ स्टाईलमध्ये असणाऱ्या या मराठी चित्रपटाबाबत प्रेक्षकांची उत्कंठा शिगेला पोहोचली आहे. अचूक आणि वेगवान बातम्यांसाठी पाहत रहा फक्त कृष्णा काठचे Geo Marathi News.